नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या ममताराज गिताई कृषी क्षेत्रमध्ये आपल्या सर्वांचं सहृदय स्वागत आहे. आज आपण ममताराज गिताई कृषी क्षेत्रामधील नदीच्या काठावर बसलेलो आहे. या मळई नावाचं आपलं शेत आहे आणि मळईच्या शेताच्या नावात मी आज वानर साखळी आणण्यासाठी आलो होतो, तर त्यावेळेस मला हे सुचलंय. तर बघा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Only 30 Days In You'r Hand, Countdown Start Now. हो मित्रांनो, फक्त 25 दिवस, 25 ते 30 दिवस तुमच्या पुढील हातात आहेत. आता रब्बीमध्ये आपल्याला ज्या भागात पाणी पाऊस चांगला आहे किंवा पाणी पाऊस कमी आहे, दोन्ही ठिकाणी हरभरा हे पीक येते. आणि हरभरा पिकाचं आपल्याला जमीन मशागत करणं असो, बियाणं असो, बीज प्रक्रिया असो किंवा खत व्यवस्थापन असो, पाणी व्यवस्थापन असो किंवा त्याची फवारणी असो किंवा मरकूज, मुळकूज हे त्याचे रोग असो, या सर्वांवरती आपलं जे व्यवस्थापन आहे किंवा अभ्यासपूर्ण व्हिडिओ होईल लवकरच आपले सुरू होतील. कारण आता आपण ठरवलंय ह्या गांजर गवतासारखं येडं व्हायचंय. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, किती उपटा, किती औषधं मारा, राऊंड अप वापरा, तरी हे येणार म्हणजे येणार. त्यासारखंच आपल्याला बस आता शेतीचा ध्यास धरायचा आहे, शेतीचं हेडं व्हायचंय, शेतीसाठी येडं व्हायचंय, माहितीची आदानप्रदान करायची त्यासाठी येडं व्हायचंय, अभ्यास करायचा आहे त्यासाठी येडं व्हायचंय, ज्ञानाचं प्रदान करायचंय त्यासाठी येडं व्हायचंय. तुमच्याकडून मला काही शिकण्यासारखं असेल, जो सुद्धा काही ज्ञान असेल, काही सल्ला असेल, काही मार्गदर्शन असेल तर नक्कीच मला खाली कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या या ममताराज गिताई शिवा कृषी क्षेत्रम या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आपलाच काळ्या मातीचा धनी, ऋणाई सदैव आपल्या.